नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी महालक्ष्मी थिम्मप्पा, बंगलोरमध्ये राहते. माझ्या आईवडिलांना नवीन घराची भेट देणे हे माझे कायमस्वरूपी स्वप्न होते. माझे शिक्षण व अर्थव्यवस्थेसाठी श्री परमज्योतींच्या आशीर्वादांनी मला मदत मिळेल ह्या आशेने मी पवित्र धर्मात आले. श्री परमज्योतींच्या कृपेने उत्कृष्ट श्रेणीत मी इंजिनिअरिंग पूर्ण केले आणि माझे स्वप्न असलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सॉफ्टवेअर इंडस्ट्रीत समाधान देणारे माझे करिअर मी सुरक्षित केले. बचत करण्याचे प्रयत्न व योजना करूनसुद्धा प्लॉटच्या व बांधकामाच्या वाढत्या किमतींची मला चिंता होती. जेव्हा आमच्या घरमालकाने आमचे स्वतंत्र घर विकायला काढले तेव्हा माझे स्वप्न मी लांबवू शकले नाही. मी खूप शक्तिशाली प्रार्थना ठेवल्या व आर्थिक मदत मिळण्यासाठी परत एकदा श्री परमज्योतींची मदत मागितली. आमचे आर्थिक अडथळे व कार्मिक चक्र दूर करून आम्हाला नवीन घर देण्यासाठी संकल्प घेऊन आम्ही आमच्या घरी आठ आठवडे अष्टलक्ष्मी पूजा केली. पूजेच्या वेळेस आमच्या घरी आलेल्या एका नवीन भक्ताने ऐंशी लाखाला घर विकत घेतले होते व घर रिकामे करण्यासाठी आम्हाला फक्त तीन महिन्याचा अवधी दिला होता. मला खूप दुःख झाले. कुठल्याही भाड्याच्या घरात जायची माझी इच्छा नव्हती. मला मदत करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांसमोर मी खूप रडले. दुसऱ्या दिवशी माझ्या एका नातेवाईकाचा मला फोन आला, ज्यांनी त्यांचा प्लॉट विकायला काढला होता. आम्हाला तो आवडला व आम्ही माझ्या आईच्या नावावर रजिस्ट्रेशन पूर्ण केले. सर्व कागदपत्र व्यवस्थित होते व पैशाची व्यवस्था आम्ही करू शकत होतो. सर्व काही सुरळीतपणे पार पडले. जागा विकत घेण्याची माझी भीती श्री परमज्योतींनी कशी घालवली हे मला खरेच माहीत नाही. मी खूप आनंदात होते व या उपहारासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांचे आभार मानत होते. दोन मजली घर बांधण्याचे धैर्यही माझ्यात आले. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आम्ही भूमिपूजन केले व कृतज्ञता दिवस चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला बांधकाम सुरू केले. संपसाठी जमिनीत खोदण्याचे काम करत असताना एक मोठा खडक लागला असे माझ्या आईने मला कळवले तेव्हा मी नेमममध्ये सेवा भक्ती यज्ञात होते.
मी पुन्हा एकदा आमच्या बांधकामाची काळजी घेण्यासाठी श्री परमज्योतींना मी प्रार्थना केली. श्री भगवती इहम श्री परमज्योती दीक्षेत श्री अम्मांनी मला घट्ट मिठी मारली व मी कुठल्याही गोष्टीची काळजी करू नये, त्या सर्व गोष्टींची काळजी घेतील याची मला खात्री दिली. नेमम मंदिराची प्रदक्षिणा करताना श्री परमज्योतींनी मला घर कसे दिसेल याचे त्रिमितीय दृश्य दाखवले. माझ्या आयुष्यात सतत चमत्कार करण्यासाठी मी श्री परमज्योतींचे पुरेसे आभार मानू शकत नाही. हे घर म्हणजे Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी आमच्यासाठी खरोखर केलेला चमत्कार आहे. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे Sri Paramjyothi Bhagavati भगवान. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.